नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, विषय असा घेतलेला आहे, आपल्या हरभऱ्याला आता हरभऱ्याला फुलं लागलेले तर कसे लागले काय तुम्हाला ह्या हे विषय घेतलेला आहे आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग आता स्किप करू नका, काही नका. चला मग नावे घालताना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या मुद्द्याकडं व्हिडिओकडं वळूया मित्रांनो. हे बघा, इकडे आपलं हरभरे आहे, अशा प्रकारचं आपलं हरभरा आहे मित्रांनो. बघा, याला अभि आता मस्त फुलं लागलेले, अशा प्रकारचे फुलं लागलेले बघून घेऊ शकता तुम्ही मित्रांनो. हा अशा प्रकारची आपले हरभऱ्याची व्हेरायटी बी चांगली आहे. बघा, हे एका एका एकरात एका एकराचा प्लॉट आहे मित्रांनो आणि आपल्याला दोन लाखाचं उत्पन्न झालेलं आहे मित्रांनो. आपण दोन लाखाचं उत्पन्न होणार आपल्याला. हे आपल्या प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा आहे बघा शेतकरी मित्रांनो, चांगला आहे प्लॉट. आणि याला आता ह्या प्लॉटमध्ये मित्रांनो, ह्या प्लॉटला कंप्लीट एक महिना वीस दिवस झालेले आणि एक महिना वीस दिवस झाल्यामुळे आणि ह्या प्लॉटला आता फुलं लागलेले आणि याचे फुटवे बी चांगले झालेले, फुटवे बी मस्त आहे मित्रांनो. अशा प्रकारची बघा, फुटवे चांगले आहे आणि प्लॉट बी चांगला आहे मस्त मित्रांनो. अशा प्रकारचा आपला प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. आणि याला फुलं लागले. आता याला इथून पुढे औषध कोणतं मारायचं, इसाबेन. आणि इसाबेन मारलं तर हिरवा पाना राहतो, मस्त राहतो मित्रांनो. आणि नंतर बूम फ्लॉवर मारलं तरी चालतं, टाटा बहार, बूम फ्लॉवर हे दोन्ही दोन्हीपैकी कोणतं औषध मारलं तरी चालतं मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कशी क्वालिटी बघा. आणि हे बघा, आपल्या याला फुलं लागलेले, तुम्हाला फुलं दाखवतो. ह्या अशा प्रकारचे फुलं आहे मित्रांनो आपले लागलेले आपल्या हरभऱ्याच्या व्हेरायटीला. बघा कसा हरभरा आहे कसा नाही. हे बघा, इथे बी फुलं लागलेले शेतकरी मित्रांनो. बघा कसं आहे कसं नाही. अशा प्रकारची आपली व्हेरायटी आहे मित्रांनो. हे बघा, इथे बी फुलं आहे असे, एकच नंबर आहे. कशी आहे कशी नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. कशी आमचे हरभऱ्याची याची क्वालिटी आहे कशी नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवीन तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम सगळ्यांना.